संतोष देशमुख हत्येप्रकरणी Anjali Damania यांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. तीनही प्रमुख आरोपींचा खून झालाय असा निनावी फोन आल्याचा दावा दमानिया यांनी केलाय. यावेळी त्यांनी Dhananjay Munde, शरद पवारांवरही टीका केली आहे. Walmik Karad कोण आहे हे शरद पवार, Dhananjay Munde आणि सुरेश धस यांना माहिती आहे असंही दमानिया यांनी म्हटलंय.
काल रात्री मला जवळजवळ 11:30च्या आसपास मला फोन आले आणि त्याच्यात असं सांगण्यात आलं की ते तीन आरोपी आता तुम्हाला कधीच मिळणार नाहीत, कारण त्यांचं मर्डर झालं आहे. आणि हे ऐकून इतकं हादरायला झालं की ताबडतोब मी फोन करून SPंना याची माहिती दिली आहे आणि ते जे मेसेज होते तेही त्यांना सांगितलेत. तर आता त्याची चौकशी ते करतील. शरद पवार, जितेंद्र आव्हाड आणि सुरेश धस हे एकाच पक्षात होते, ज्या पक्षात Dhananjay Munde होते. तर Dhananjay Munde काय आहेत किंवा Walmik Karad काय आहेत हे शरद पवारांना पूर्णपणे ठाऊक आहे, जितेंद्र आव्हाडांना पूर्णपणे ठाऊक आहे आणि सुरेश धसनाही ठाऊक आहे. तर आज हे सगळे त्यांच्या विरुद्ध बोलतायत, तर हा कुठेतरी एक नुसता ड्रामाच आहे.
Zee 24 taas.